आणि जेव्हा सर अ, जेव्हा जेव्हा Garbhsanskar हा विषय येतो तेव्हा तेव्हा महाभारतातल्या अभिमन्यूचं आम्हाला उदाहरण दिलं जातं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सो महाभारतात म्हणजे खरं तर गर्भसंस्कारांचं खूप मोठं उदाहरण म्हटलं तर आज प्रत्येकाला माहिती असणारं उदाहरण म्हटलं तर अभिमन्यूंचं उदाहरण दिलं जातं. सो तिथेही आपल्याला समजलं की चक्रभेदन कसं करायचं हे गर्भात असणाऱ्या अभिमन्यूंना समजलं.
हं, हं, हं.
कारण जेव्हा अर्जुन म्हणजे आई पत्नीला हे चक्रव्यूह भेदनाबद्दल सांगायला लागले, का सांगायला लागले तर जेव्हा प्रसव पीडा चालू झाली मग त्या असह्य प्रसव पीडा शांत व्हाव्यात किंवा त्या सोसता याव्यात यासाठी म्हणून अर्जुनाने काय केलं तर तिथे आपल्या पत्नीला चक्रव्यूह भेदनाचं ज्ञान सांगायला चालू केलं. कारण कारण त्या काळामध्ये ती कुठेतरी आई फोकस होईल, ती ती डायव्हर्ट होईल त्या पेनपासून.
हं, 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 हं.
सो ओव्हरऑल काय आहे की इथे आईच्या भावनांचा परिणाम होतोय, आईच्या कानाच्या माध्यमातून ते बाळ ऐकतंय, आईच्या स्मेलच्या माध्यमातून ते बाळ स्मेल घेत आहे, आईच्या टेस्टच्या माध्यमातून ते बाळ टेस्ट घेतं असं मी म्हणेन. त्यामुळे आई खूप मॅटर करते आणि त्या आईला इथे प्रत्येकानं जपलं पाहिजे.